सोळशी येथील तीर्थक्षेत्र 16 शिवलिंग शनेश्वर देवस्थानतर्फे विविध पुरस्कारांचं वितरण. शनेश्वर कृतज्ञता धर्मरक्षा पुरस्कार पाटण येथील धारेश्वर महाराज यांना शिवयोगी नंदगिरी महाराज आणि सुंदरगिरी महाराज यांच्या हस्ते प्रदान. विविध उपक्रमातून शनेश्वर जन्मोत्सव रौप्य महोत्सवी सोहळा साजरा. सोहळ्यात हजारो भाविक भक्तांची हजेरी. शिवयोगी नंदगिरी महाराज यांच्या आत्मज्ञान या ग्रंथाचं प्रकाशन. तीर्थक्षेत्र 16 शिवलिंग शनेश्वर देवस्थान करते सोळशी या ठिकाणी 24, 25, 26 मे या काळामध्ये शनेश्वर जन्मोत्सव सोहळा रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त अथर्व शीर्ष शिवलीलामृत व शनी महात्मा ग्रंथ पारायणाचं खास आयोजन करण्यात आले होते. 26 मे रोजी शनेश्वर जयंतीच्या निमित्ताने सकाळी महाआरती, 52 पात्री लघु रुद्राभिषेक, नवग्रह शांती होम हवन मंत्र पठण आणि अखंड महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेले होते. शनेश्वर जन्मोत्सव सोहळा पार पाडण्यासाठी श्री शनेश्वर सेवेकरी मंडळ आणि पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. शनेश्वर धर्मरक्षा पुरस्कार पाटण तालुक्यातील दिवशी येथील नीलकंठ शिवाचार्य महाराज उर्फ धारेश्वर महाराज यांना मानपत्र, स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तसेच शनेश्वर कृतज्ञता सहकार भूषण व शैक्षणिक पुरस्कार ज्ञानेश्वर भाई बापूसाहेब वांगडे यांना प्रदान करण्यात आला. शनेश्वर कृतज्ञता उत्कृष्ट प्रशासकीय पुरस्कार संजय रामराव पाटील यांना देण्यात आला. तर शनेश्वर कृतज्ञता उद्योजकता पुरस्कार पाचगणी येथील सौ भारती बबनराव गायकवाड यांना शिवयोगी नंदगिरी महाराज, सेवागिरी महाराज संस्थांचे महंत सुंदरगिरी महाराज आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी शनेश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी या ट्रस्टला 25 वर्ष पूर्ण झाली. या रौप्य महोत्सवी वर्षातील धार्मिक सामाजिक कामाचा आढावा असलेला जनसेवेची क्षणचित्रे या पुस्तकाचं प्रकाशन माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर आणि फलटणचे आमदार सचिन कांबळे पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. तसेच शिवयोगी नंदगिरी महाराज यांचं दर शनिवारी होणाऱ्या प्रवचनाचा आढावा घेणारे आत्मज्ञान या ग्रंथाचे प्रकाशन देखील मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. शनेश्वर कृतज्ञता पुरस्काराच्या निमित्ताने धारेश्वर महाराज यांनी आगामी वर्षी शेतकरी वर्ष साजरे होत असताना सर्वांनी शेतकरी सन्मान सक्षम होण्यासाठी सहकार्य करावे, तसेच धर्मसंस्काराचे मूल्य मुलांमध्ये रुजवावे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण ठेवून समाजाच्या हितासाठी कार्य करावे असे मनोगत व्यक्त केले.
फलटण विधानसभा मतदारसंघाचे आमदार ही आपल्या सर्वांच्या असं लाडकं नेतृत्व सचिन पाटील या ठिकाणी निवडून आलेले आहेत. महाराजांनी पाण्याच्या विषयावर मागणी केली होती आणि गेले 6 महिने झाले सगळा पैसे लाडक्या बहिणीलाच गेलेले आहेत, पैसे सरकारकडे शिल्लक नाही. बरोबर आहे ना? लाडक्या बहिणीचे पैसे देऊन काय पैसे काय आता काय शिल्लक अजून 4-6 महिने मिळत नाही. मग सरकार झिरो बजेट मधनं लवकरच बाहेर येईल. जुलै ऑगस्ट मध्ये राज्याच्या विकासाचा गाडा पुन्हा वेगाने चालू होईल. नंदगिरी महाराजांना मी इथं जाणीवपूर्वक सांगू शकतो, आमदार मोदयांनी ज्या शब्द या ठिकाणी दिलेला आहे तोच माझा शब्द आहे. आणि तुमचं पाणीच काय तर बांधकामाला लागणाऱ्या आराखड्याला सुद्धा लागणारे सर्व मदत आपण त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.